वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची ग्रामगीता ही मानवतेचा कल्याण करणारी आहे. इतर शालेय शिक्षणासोबत विद्यार्थ्यांवर उत्तम संस्कार सुद्धा महत्त्वाचे असून वर्ग पहिली ते दहावीपर्यंतच्या अभ्यासक्रमात ग्रामगीता समाविष्ट करावी, अशी मागणी जनकल्याण फाउंडेशनचे अध्यक्ष दिनकर सुंदरकर यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केली आहे. संपूर्ण जगाला जनकल्याणाचा मार्ग दाखवून आदर्श ग्राम निर्माणाची गुरुकिल्ली म्हणजे ग्रामगीता होय. आदर्श जीवन जगण्याचा मार्ग, आत्मनिर्भर उद्योग, महिला, पुरुष, युवक, युवती यांना सर्वांना सर्वांगीण विकास व्हावा याकरता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीता लिहिली आहे. ह्या ग्रामगीतेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये ऊर्जा निर्माण होईल. त्यामुळे शालेय अभ्यासक्रमात ग्रामगीता समाविष्ट करावी, अशी मागणी दिनकर सुंदरकर यांनी निवेदनाद्वारे केली आहे.
नमस्कार, मी दिनकर सुंदरकर. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची ग्रामगीता शालेय अभ्यासक्रमात सहभागी व्हावी याकरता मी मुख्यमंत्री महोदय श्री शिंदेसाहेब यांना एक ईमेलद्वारे निवेदन दिलं आणि हे निवेदन याकरता होतं की शालेच्या विद्यार्थ्यांना जर ग्रामगीता अभ्यासक्रमात असली तर आदर्श ग्राम आणि आदर्श जीवन पद्धती कशी जगता यावी याचं एक चांगलं जिवंत उदाहरण म्हणजे ग्रामगीता आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी रचलेली ग्रामगीता ही देशाचा आणि महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास आणि स्वतःचा, प्रत्येक नागरिकांचा कसा विकास करू शकते, प्रत्येक गावाचा कसा विकास करू शकते, हे ग्रामगीतेमध्ये नमूद आहे. म्हणून माझी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की शालेय अभ्यासक्रमामध्ये ग्रामगीता ही अभ्यासासाठी असावी, अशी माझी विनंती आहे. तशीच मागणीसुद्धा महाराष्ट्र शासनाकडे आहे. धन्यवाद.
जनजागर मराठीसाठी दिनकर सुंदरकर, अमरावती.